नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याबद्दल. तर पहा काय आहे, आदिती तटकरे यांची न्यूज आहे. यांनी काय म्हटलेलं आहे आपण ते जाणून घेऊया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या नजरा बँक खात्याकडे लागल्या आहेत. असे असताना आता सरकारने लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर दिली आहे. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत त्यांना याच महिन्यात योजनेचे पैसे दिले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे त्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. आणि पहा, इतक्या महिलांच्या खात्यात पैसे जमा म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. तर सप्टेंबर असेल किंवा आत्तापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जाची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असेही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. तर पहा, एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आत्तापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत आणि यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणारे 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. आणि तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रममध्ये सांगण्यात आलेला आहे. तर त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती आदिती तटकरे यांनी माध्यमाशी बोलताना दिलेली आहे. आणि सप्टेंबर असेल किंवा आत्तापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जाची छाननी सुरू आहे, असे देखील त्यांनी म्हटलेले आहे. तर या छाननी पूर्ण झाल्यानंतर त्यांना खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे, असं त्यांनी आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. तर यावरून लगेच ज्यांचे पैसे खात्यात जमा झालेले नाही त्यांचे लगेच पैसे जमा होतील. तर त्याचं काही तुम्ही बँकशी सीडिंग आहे की नाही हे चेक करून घ्या.
तर ही होती आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.